घनदाट जंगलाने वेढलेला, धुक्याच्या चादरीत लपलेला आणि पावसाच्या सरींनी न्हालेला Anmod Ghat म्हणजे निसर्गाचं एक अद्भुत रत्न आहे. गोवा आणि कर्नाटक यांच्या सीमेवर वसलेला हा घाट दरवर्षी पावसाळ्यात एक स्वप्नवत रूप घेतो. इथे वाहणारे धबधबे, दूधसागर आजोबाचं मंदिर, रानफुले आणि पक्ष्यांचे गाणे सगळं काही मनाला स्पर्शून जातं. हा निसर्गाचा साजरा उत्सव अनुभवताना असं वाटतं जणू पृथ्वीने स्वतःची चित्रकला आपल्यासमोर उलगडली आहे. चला, आज आपण अनमोड घाटाच्या या मोहक प्रवासात निसर्गाच्या कुशीत हरवून जाऊया. धुक्याच्या कुशीत गुंतलेली वाट, अनमोड घाटात दडला स्वर्ग समान निसर्ग. पावसाच्या सरी, वाऱ्याचा स्पर्श, या घाटात हरवतो जीवनाचा त्रास. गडद झाडीतून येणारा धबधब्याचा आवाज मनाला देतो शांततेचा सुरेला साज. गर्द झाडांखाली झिरपतो प्रकाश, Anmod Ghat आत सापडतो जगण्याचा विशेष श्वास. धबधब्यांच्या साक्षीने निसर्ग गातो गाणं. Anmod Ghat म्हणजे स्वर्गाचं एक पान. Anmod Ghat म्हणजे स्वर्गाचं एक पान.
नमस्कार, मी Prachi Shet verenkar आणि आज मी आली आहे गोवा कर्नाटक यांच्या सीमेवर वसलेल्या घाटांचं सौंदर्य अनुभवायला आणि तो म्हणजे Anmod Ghat. हे निसर्गप्रेमी व साहसी पर्यटकांना आकर्षित करते.
Anmod Ghat हा गोवा आणि कर्नाटक यांच्यामधील सीमा भागात वसलेला एक घनदाट जंगलाने व्यापलेला घाट आहे. पश्चिम घाटाच्या पर्वतरांगेत मोडणारा हा घाट उत्तर कर्नाटकातील खानापूर तालुका आणि गोव्याच्या धारबांदोडा तालुक्यात जोडतो. अनमोड घाटाची सरासरी उंची सुमारे आठशे ते हजार मीटर दरम्यान आहे आणि तो भगवान महावीर अभयारण्य व मोलेम नॅशनल पार्कच्या सीमेलगत पसरलेला आहे. Anmod Ghat हा नुसता एक डोंगराळ मार्ग नसून तो निसर्गाचा एक जिवंत संग्रहालय आहे. इथले वळणदार रस्ते, डोंगराच्या कुशीतून वाहणारे झरे आणि दाट झाडांमध्ये हरवलेले पक्ष्यांचे सूर मनाला वेड लावतात. पावसाळ्यात इथल्या दऱ्याखोऱ्यातून धबधबे वाहू लागतात आणि सारा परिसर धुक्याच्या कुशीत हरवतो. अनमोड घाटातून प्रवास करताना जाणवते तो मातीतील ओलसर गंध, जंगलातील शांतता आणि पावसाच्या सरीचा स्पर्श.
इथला दूधसागर धबधबा आणि आजोबाचं मंदिर हे इथल्या सौंदर्याला आध्यात्मिक स्पर्श देतात. या घाटाच्या रस्त्यावरून जाताना जणू आपण एका कथेच्या पानामधून प्रवास करतोय, जिथे प्रत्येक वळणावर निसर्ग एक नवा अध्याय उलगडतो. एकूणच Anmod Ghat हा निसर्गप्रेमी, छायाचित्रकार, ट्रेकर आणि आत्मिक शांतता शोधणाऱ्यासाठी एक अनमोल खजिना आहे.
पावसाळ्यात Anmod घाटात अनेक छोटे मोठे धबधबे निर्माण होतात. त्या गूढ आवाजाने असे वाटते की जंगल अजूनच जिवंत आहे. जुलै ऑगस्टच्या काळात सौंदर्याचे शिखर गाठते आणि निर्मळ वाहणारे झरे, धुक्याचे पडदे हे सर्वांनी मन मोहून जाते.
Anmod Ghat म्हणजे जणू निसर्गाने रेखाटलेली एक जिवंत चित्रकला. गोवा आणि कर्नाटक यांच्या सीमावर वसलेला हा घाट पश्चिम घाटाच्या रांगेमध्ये लपलेला एक अद्भुत रत्न आहे. या घाटातून जाताना वाटते अनेक लहान मोठे धबधबे मन मोहवून टाकतात. काही धबधबे तर रस्त्याच्या अगदी जवळून कोसळतात, ज्यामुळे वाटसरूंना पावसाचा शिडकाव जाणवतो. पक्ष्यांचा संगीतमयी आवाज आणि झऱ्यांचे खळखळ हे इथल्या शांततेला एक गूढ गारवा देतो. इथले धबधबे म्हणजे निसर्गाचं एक अद्भुत नर्तन आहे. हजारो फुटांवरून कोसळणारे पाणी जेव्हा खडकावर आपटतं, तेव्हा तो आवाज जणू निसर्गाची तान वाटतो. पावसाळ्यात हे धबधबे आणखी भव्य रूप घेतात. पांढऱ्या फेसाळ पाण्याचे पट्टे जणू आकाशातून पृथ्वीवर कोसळणाऱ्या दुधाच्या धारा वाटतात. त्यावर कोसळणारं पाणी आणि त्यातून वाहणारी ऊर्जा पाहून मन भारावून जातं. Anmod Ghat आणि त्याचे धबधबे म्हणजे केवळ एक पर्यटन स्थळ नाही, तर ती एक अनुभूती आहे निसर्गाशी संवाद साधण्याची, त्याच्यात हरविण्याची आणि त्याच्याशी एकरूप होण्याची.
मित्रांनो, जिथं निसर्ग आणि श्रद्धा एकत्र असतात तिथे देव नक्कीच असतो. घाटात असलेलं हे दूधसागर आजोबाचं मंदिर अशाच पवित्र संगमतेचं आठवण करून देतो आणि निसर्गातही देव आहे याची जाणीव करून देतो.
घनदाट जंगलांनी वेढलेला, धुक्याच्या कुशीत लपलेला Anmod Ghat म्हणजे निसर्गाच्या सौंदर्याचं एक जिवंत चित्र आहे. या शांत आणि रहस्यमय परिसरात निसर्गाच्या कुशीत लपलेलं एक अतिशय पवित्र आणि श्रद्धेचं स्थान आहे दूधसागर आजोबा मंदिर.
दूधसागर धबधब्याच्या सानिध्यात अनमोड घाटाच्या एका शांत कोपऱ्यात वसलेलं हे मंदिर आजोबा म्हणजेच भक्ताचं रक्षण करणारा देव म्हणून ओळखलं जातो. स्थानिक आदिवासी, वनवासी आणि ट्रेकर्स यांच्या श्रद्धेचा तो केंद्रबिंदू आहे. आजोबा हे केवळ एक दैवत नाही, तर निसर्ग रक्षण, प्रवाशांचं मार्गदर्शन आणि संकटात सापडलेल्या जीवांचं रक्षण करणारी एक अदृश्य शक्ती म्हणून त्यांचं पूजन केलं जातं. मंदिर परिसरात एक गूढ शांतता जाणवते. मंदिरासमोरून वाहणारा झरा, पक्ष्यांचा किलबिलाट आणि परिसरातील वनश्री या सगळ्यात एक दैवी ऊर्जा आहे. इथे आल्यावर वाटतं जणू निसर्ग स्वतः आपल्या समोर उभा आहे आणि आजोबाच आशीर्वाद त्यात मिसळला आहे. पावसाळ्यात किंवा जंगल भ्रमंतीत थांबून आजोबांना नमस्कार करून पुढे जाणं ही परंपरा अनेक प्रवासी आणि स्थानिक पाळतात. त्यांचा असा विश्वास आहे की आजोबांच्या कृपेने कोणतीही अडचण, अपघात किंवा संकट टळतं. दूधसागर आजोबा मंदिर हे अनमोड घाटाच्या सौंदर्याला अध्यात्माचा स्पर्श देणारं एक दैवी स्थान आहे. हे मंदिर म्हणजे भक्ती, निसर्गप्रेम आणि श्रद्धेचा त्रिवेणी संगम. इथे आल्यावर प्रत्येकाचं मन नक्कीच शांत, प्रसन्न आणि आध्यात्मिक ऊर्जा अनुभवतं.
Anmod Ghat म्हणजे निसर्गाची शांतता, हिरवळ, धबधबे आणि प्राचीन जंगलांचं एकत्रित रूप. जो कोणी एकदा या भागात येतो तो या सहवासात मन हरवून जातो.
अनमोड घाटाचा निसर्ग म्हणजे पृथ्वीच्या सौंदर्याचं एक जिवंत उदाहरण आहे. धुक्याच्या कुशीत गुंतलेले रस्ते, दर पावलागणिक भेटणारा हिरवागार साज आणि त्यात गुंजणाऱ्या धबधब्याचा आवाज ही एक आत्म्याला शांत करणारी अनुभूती असते. या घाटात भेटणारे असंख्य धबधबे तर जणू निसर्गाच्या विशाल शक्तीचं प्रतीक आहे. या परिसरात वसलेलं दूधसागर आजोबा मंदिर केवळ धार्मिक श्रद्धेचं केंद्र नाही, तर ते निसर्गाशी जोडलेल्या लोकजीवनाचा एक अविभाज्य भाग आहे. इथे येणारा प्रत्येक प्रवासी फक्त पर्यटन नाही, तर आत्मिक शांतीचा सुद्धा शोध घेतो. अशा प्रकारे Anmod Ghat आणि त्याच्याशी जोडलेले धबधबे, निसर्ग संपदा आणि आध्यात्मिक वारसा हे सर्व मिळून एक गूढ पण अतिशय सुंदर अनुभव देतात. हा अनुभव आपल्याला निसर्गाची जपणूक, श्रद्धेची किंमत आणि सौंदर्याचं खऱ्या अर्थाने दर्शन घडवतो.
अंधार घनदाट असतो, पण वाट सापडते ती विश्वासाच्या दिशेने. निसर्ग आपल्याला शिकवतो, शांत राहूनही खूप काही घडवता येतं. वळणं असतील, चढ उतार असतील, पण प्रवासात खरी ताकद देतो. धबधब्यासारखं सतत वाहा. थांबलात तर चढाल, वाहिलात तर जिंकाल. अनमोड घाटासारखीच आपली वाटही धुक्यात हरवलेली असते, पण चालत राहणं हाच खरा मंत्र असतो. चालत राहणं हाच खरा मंत्र असतो. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता तुमचा निरोप घेते. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत.